काय हे रेखा, किती वाट पाहायची? अगं मगापासून मी तुझी आणि शेखरची वाट बघत बसलोय.
सॉरी हं, मला थोडा वेळच झाला. पण काय करणार, दोन दिवस झाले आई आजारी आहे, ती अंथरुणातून उठलेलीच नाही.
काय, आई आजारी आहे?
हम्म.
अगं पण तिला औषध पाणी वगैरे काही केलं की नाही?
सकाळीच डॉक्टर येऊन गेले, त्यांनी आईला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला सांगितलंय.
हो.
सॉरी सॉरी मित्रांनो, मी यायला निघालोच होतो, पण पप्पांचं जरा बँकेत काम निघालं, त्यामुळे थोडा वेळ झाला.
हम्म
बर ते जाऊ दे. अरे रमेश, काय रे आज चंद्रावर ढग पसरलेले दिसतायत?
हम्म काही नाही रे, हिची आई आजारी आहे, तिला डॉक्टरांनी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायला सांगितलं, इतकंच.
बर.
रमेश, शेखर, तुम्हाला माहिती आहे ना की माझे बाबा रिटायर्ड मास्टर आहेत. अरे कुठून भागवणार आम्ही हॉस्पिटलचा खर्च?
हात त्याच्या एवढंच ना, मग त्याची काळजी तू करू नकोस. आणि तुमच्या बाबांनाही सांग तसं. मी माझ्या पप्पांना सांगून त्याची सर्व व्यवस्था करतो. चला हॉस्टेलवर जाऊन मस्त चहा घेऊया.
चल.
चला चला.
बाबा चहा. बाबा चहा घेताय ना?
हां, हो
बाबा चहा घेताय ना?
हो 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 हा घेतो घेतो ना, घेतो.
काय झालंय तुम्हाला? बाबा तुम्ही डॉक्टरकडे गेला होतात ना, काय सांगितलं त्यांनी?
काय सांगणार, काही दिवस हॉस्पिटलमध्ये राहावं लागणार.
का, काय झालंय आईला? डॉक्टर काय बोलले?
अ, हे
बाबा मी काय विचारतीये, डॉक्टरांनी काही सांगितलं का?
हो हो सांगितलं ना.
काय सांगितलं?
हे बघ बेटी, यापुढं तुला शिक्षण घेता येणार नाही.
हं? हं? का, काय झालंय आईला?
Blood cancer.
काय?
होय बाळ, तिला ब्लड कॅन्सर झालाय
बाबा
आणि ती काही दिवसाची सोबती आहे बेटा.
नाही बाबा नाही.
उगी बेटा, उगी.
रेखा असेल ना घरात?
बघूया घरी आहे का, चल.
अरे काय रडण्याचा आवाज येतोय.
हं?
रेखा रडते बहुतेक.
काय झालं बाबा?
अ, या या पोरांनो या. अरे कसं काय येणं केलं तुम्ही?
अ, त्याचं काय झालं बाबा, रेखा बरेच दिवस कॉलेजमध्ये आली नाही, म्हटलं यावं एकदाच भेटून.
आणि आईच्या तब्येतीची विचारपूसही करावं म्हटलं.
कसली आली आहे तब्येत? डोळे मिटण्या अगोदर आपल्या रेखाचे हात पिवळे झाले बघण्याची वाट पाहते बिचारी.
काय?
होय पोरांनो, ती आता काही दिवसांची सोबती आहे. डॉक्टरनी तसं सांगितलं. तिची एकमेव इच्छा आहे डोळे मिटल्या अगोदर आपल्या पोरीचं लग्न व्हावं. मरणाऱ्याची शेवटची इच्छा पूर्ण करावी असं म्हणतात ना, त्याप्रमाणे एखादा चांगला मुलगा बघून द्यावं म्हणतो तिचं लग्न लावून.
हो
बसा तुम्ही, मी आले चहा घेऊन.
नको नको, आम्ही आत्ताच घेऊन आलोय. हां
अ, हो अ, बरं आहे, येऊ आम्ही.
हा
चल शेखर.
हां येतो आबा.
या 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 पोरी पोरी गपरा बघू, असं नाही रडायचं. गप म्हटलं ना.
नमस्कार बाबा.
अरे नमस्कार, ये या रमेश, ये बैस. रेखा, ए रेखा, अगं रमेश आलाय, चहा घेऊन ये.
काय बाबा?
अ, नाही नाही, अ, नको, चहा घेऊनच आलोय मी.
हा,
अ, काय काम होतं, म्हणजे कशासाठी बोलवलं मला?
अरे चहा तरी घे आधी.
हम्म, चहा घ्या.
हो.
रमेश, हे बघ, मला काही महत्वाचं बोलायचं आहे.
हं? हो.
रमेश, रेखा, मी काय सांगतो ते नीट आहे का?
हा
तुम्ही दोघं लहानपणापासूनच एकमेकांना चांगलंच ओळखता आणि मला ठाऊक आहे तुमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि म्हणूनच मी तुमचं लग्न लावून द्यायचं ठरवलंय.
पण बाबा,
काय?
पण बिन काही नाही, मी काही ऐकणार नाही.
बाबा बाबा माझं ऐकून तरी घ्या.
नाही.
अहो रमेशचं काय मत आहे ते तरी विचारा.
माझं काय मत असणार? बाबा म्हणतायत तर ठरवून टाकू.
हो छान, मग झालं तर उद्या साखरपुड्याचा कार्यक्रम उरकून टाकूया.
उद्याच?
<laughs> बरं, मी येतो बाबा. रेखा, तूही येतेस?
हा मी?
हो अगं जा जा, बरेच दिवस झाले कुठं गेली नाहीस तू बाहेर. हं? जा, अगं तेवढीच मोकळीक मिळेल तुला. जा.
हो, येतो बाबा.
बरं बाबा.
हा
चल रेखा.
बाबा येते.
हो या या, लवकर या.
हा, एकदाचा या व्यापातून मी मोकळा झालो.
आबासाहेब आहेत काय?
हो आहे आहे, या सावकार, या या.
<laughs> नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय आबासाहेब, नाही आज निवांत बसलाय
अहो आता कुठला आलाय निवांत?
का हो?
अहो रेखाचं लग्न रमेश बरोबर करायचं ठरवलंय मी.
काय
हो, उद्या साखरपुडा करावा म्हणतोय.
असं कसं म्हणताय आबासाहेब?
म्हणजे
नाही, मी तर आमच्या शेखरच्या आणि रेखाच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी तुमच्याकडे आलोय, असं कसं म्हणता तुम्ही?
अहो सावकार पण,
नाही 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 ते काही नाही बघा, हे लग्न होऊ शकत नाही आबासाहेब.
अहो पण
अहो आमच्या शेखरचं तुमच्या रेखावरती अतिशय प्रेम आहे आणि त्याच्या या प्रेमापोटीच मी तुम्हाला एक लाख एवढी मोठी रक्कम दिलेली आहे हॉस्पिटलच्या खर्चासाठी. माहिती आहे की नाही तुम्हाला?
कबूल आहे नाही.
मग ती कशासाठी दिली आहे? हे बघा, ती रक्कम तुम्ही मला आत्ताच्या आता परत देऊ शकणार आहात का?
अहो अहो
मग तुम्ही तुम्हाला काय करायचं ते करा.
अहो सावकार माझं ऐकून तर घ्या. अहो मी एवढी रक्कम लगेच कशी काय देऊ शकणार?
मग झालं तर तुम्हाला हेही जमणार नसेल तर मला शेखरच्या इच्छेसाठी काहीतरी करावंच लागेल. लक्षात ठेवा, काहीतरी करावं लागेल. पण तुम्हाला रेखाचं लग्न शेखरशीच करावं लागेल.
सावकार,
येतो मी.
बाबा, काय हो बाबा, एवढा कसला विचार करत बसलाय?
हं, हे रेखा, आत्ता शेखरचे वडील येऊन गेले.
हा बर, मग काय म्हणाले ते?
काय म्हणणार, तुझा आणि शेखरचं लग्न लावून द्या, नाहीतर पैसे परत करा म्हणाले ते.
आ
जाताना चांगली तंबीच देऊन गेलेत.
काय? अहो पण बाबा, मी तर शेखरला एक चांगला मित्र मानते. त्याच्याशी लग्न म्हणजे आपण रमेश बरोबर ठरवलंय ना सगळं, मग त्याची फसवणूक नाही का होणार?
नाही पोरी, नाही, आपणाला यावर विचार करावाच लागेल.
नाही बाबा.
आपल्या इज्जतीचा प्रश्न आहे पोरी.
बाबा,
ते सावकार कोणत्याही थराला जाऊ शकतील. मला जगात तोंडी दाखवायला जागा ठेवणार नाही ग ते.
अहो पण ठीक आहे बाबा, फक्त तुमच्यासाठी मी हे लग्न करायला तयार आहे.
फार उपकार केलास तू माझ्यावर पोरी,
बाबा.
मोठे उपकार केलेस. शांत हो बेटा. अगं अगं सगळं काही चांगलं होईल. शांत, मी आहे ना, शांत शांत हो म्हटलं ना.
चला, तयारी सगळी झाली आहे बर का.
मुलाला आणि मुलीला बोलवा पाहू. शेखर, तू तयार झालास का?
हा, चाललंय चाललंय. हॅलो.
चला चला, लवकर चला.
या या या, नमस्कार.
नमस्कार आबासाहेब.
या या मंडळी, या, बसा बसा.
नमस्कार आबासाहेब.
हं.
संपूर्ण तयारी झाली ना?
हा, चालले ना.
अरे बापरे, अहो साखरपुड्याच्या मुहूर्ताची वेळ झालेली आहे.
अहो चहा पाणी तर होऊ दे ना.
चहाच नंतर बघू हो, अहो, मुहूर्त टाळायला नको. नाही, मी काय म्हणतो आबासाहेब, रेखाला बोलवून घ्या बघू अगोदर.
हो, बोला बोलावतो. हा रेखा, ए पोरी, जरा बाहेर बघू.
असू दे असू दे, आयुष्यमान बाबा, असू दे. आबासाहेब, मग सुरुवात करूया ना?
हा हो हो करूया ना. ए पोरानो, या या इकडे या सगळे. हा बसा बसा बसा, सगळेजण बसा.
ए शेखर, एक मिनिट.
हम्म
हा, ही अंगठी रेखाच्या बोटात घालण्यासाठी कसं.
हम्म हम्म.
हा.
रेखा, हात पुढं करतेस ना?
हा हा.
हम्म हम्म.
थांब रेखा, थांब. कोण? मानसी तू?
मानसी?
अगं तू इथं कशी काय आणि इतके दिवस कुठे होतीस? ते सगळं सांगते मी तुला, पण ही अंगठी तू घालू नकोस. पण का? अगं तू असं काय बोलतीयस? थांब रेखा, मी जे सांगते ते लक्ष देऊन ऐक. आमच्या वडिलांना पैशाची फार गरज होती. आम्ही फार अडचणीत आलो होतो आणि त्यावेळेस माझी आणि शेखरची भेट झाली. आमची मैत्री वाढत गेली. त्यांनी वडिलांना पैसे दिले आणि आम्ही सुखाने चार घास खाऊ लागलो. शेखर शेखर वरचेवर आमच्या घरी येऊ लागला आणि मी त्याच्यात गुंतत गेले. मानसी, आमच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि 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 मी त्याच्या मोहाला फसले. मानसी तू? मी जेव्हा त्याच्या मुलाची आई होणार हे बाबांना कळलं तेव्हा बाबा शेखरकडे लग्नाबद्दल विचारू लागले. त्यांनी आणि या सावकारांनी वडिलांना जीवे मारण्याची धमकी दिली. या गोष्टीबद्दल कुठेही न बोलण्याबद्दल दम भरला आणि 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 मला गाव सोडून निघून जायला सांगितलं. काय? शांत हो, शांत हो मानसी. अगं काय सांगतेस काय? शेखर, शेखर, मानसी सांगतेय ते खरंय?
हम्म नाही म्हणजे रेखा ते
शेखर, तू असं अडखळतोयस का? ती सांगतेय ते खरंय का?
सावकार.
काय प्रकार आहे हा?
प्रकार काय आता हे, माफ करा आम्हाला, निघतो आम्ही.
हा.
थांबा सावकार, थांबा. निघालात कुठं? शेखर, अरे जाताना मानसीला तरी घेऊन जा.
हम्म
नाही रेखा, नाही, मी त्यांच्या बरोबर जाऊ शकणार नाही.
अगं मानसी,
अगं ते माझं काही करतील.
अगं तू शांत हो, शांत हो. नाही, ते तुला काहीही करू शकणार नाही. शेखर, सावकार,
हम्म जाऊया, जाऊया.
घ्या घ्या घ्या, बरोबर घ्या.
चल चल मानसी चल. हा
जा मानसी, जा.
रेखा, एका भयंकर प्रसंगातून सुटलोय मी.
होय
मानसीमुळं सगळा सगळा प्रकार समजला मला. नाहीतर बेटी तुझ्यावर फार मोठा अन्याय झाला असता.
बाबा, पण झालं हे चांगलंच झालं नाही का? मानसीला तिचं घर परत मिळालं.
होय,
चला आता आपण जेवूया. तुम्हाला भूक लागली असेल ना? चला.
चल.
पप्पा पप्पा,
अरे
अहो पप्पा वाचत काय बसलाय? या मानसीच्या प्रकारामुळं आपला अपमान झाला. सालीना सालीना आपला सगळा डावच उधळला. यातून यातून काहीतरी सुटण्याचा मार्ग काढा पप्पा, वाचत बसलाय काय?
ए, हळू बोल. हे बघ,
हम्म
आता यातून सुटण्याचा आपल्या पुढं एकच मार्ग शिल्लक आहे आणि तो म्हणजे मानसीचा शेवट.
काय?
हा,
हो पण पप्पा ते कसं काय शक्य आहे?
त्यात काय अवघड आहे एवढा? हा, हे बघ, तिला विश्वासात घेऊनच हे काम आपल्याला केलं पाहिजे, कळलं का?
म्हणजे नेमकं काय करायचं ते तरी कळलं पाहिजे पप्पा. मला मला काहीच कळलेलं नाही अजून.
अरे काट्यालाच काटा काढायचा कसं? इकडे इकडे हे बघ.
हम्म बर बर बर.
कळलं का?
पण पण पप्पा हा डाव आपल्यावरच उलटला तर?
ए, तू त्याची काळजी करू नकोस. हे बघ, वेळ आल्यानंतर मी सगळं काही बघून घेईन.
हम्म बर, मी मानसीला बोलवतो.
हा, अरे बोलव ना.
मानसी, ए मानसी, इकडे पाहू.
आ?
आ, जरा जरा इकडे.
आ, काय हो, काय पाहिजे? आ, आले आले, हा एक मिनिट.
अगं आपल्याला थोडं खरेदीसाठी बाहेर पडायला पाहिजे. यायला वेळ होईल, तोपर्यंत पप्पांना चहा तरी करून आण.
आ, आणते हा एक मिनिट.
हम्म.
गेली शेखर, आता हीच संधी आहे. आपला कार्यभाग उरकून घ्यायचा, वेळ घालवायचा नाही. तर आटप लवकर जा आज. अरे लवकर जा.
चहा कुठे आता? नेमकं खरेदीला जायचं म्हणजे काय? अहो अहो हे काय? आणि तुम्ही दार का लावलंय?
काय सगळ्यांच्या समोर अपमान करतेस?
अहो अहो सोडा मला, अहो सोडा मला, नको नको, मला मारू नका, मला सोडा.
आमची आबरू काढतेस? आमच्या पप्पांची आबरू काढतेस?
पप्पा पप्पा तुम्ही तरी सांगा यांना, मारण्यासाठी नाही, काहीतरी होणार मारण्यासाठी तरी सांगा.
बाटली झाला ही दारूची पेटी हे घे, हे घे.
थांबा.
अरे शेखर, बघतोयस काय? आटप लवकर, लवकर आवर रे. समोर. याला म्हणतात काट्याने काटा काढायचा.
बाकी भारीच पप्पा, तुमचं डोकं म्हणजे.
अरे बाप आहे तुझा मी.
पप्पा, हे सगळं झालं, पण आता पुढं काय करायचं?
अरे त्यात काय अवघड आहे? हे बघ, स्टोव भडकला आणि पेटली असं सांगायचं सगळ्यांना, कळलं का?
हा हे ठीक आहे, पण तशी परिस्थिती निर्माण करायला पाहिजे तरच आपण यातून सुटू शकतो, नाहीतर अनर्थ व्हायचा.
होय की, बडबड्यात वेळ घालू नकोस. चल उचल उचल तिला, चल.
हा चला लागूया का.
बाबा, बाबा चहा घेताय ना?
हो हो, आण आण आण.
हम्म, घ्या.
रेखा, ह्या पेपरवाल्यांचं काही खरं नाही.
हम्म, का?
खून, दरोडे, स्त्रियांच्यावरचा अत्याचार, विवाहित स्त्रीला जाळून मारलं, याशिवाय यांना दुसऱ्या बातम्या सापडतात की नाही हा? काही कळत नाही यांचं.
रेखा, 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 तुला काही समजलं का?
रमेश, काय? अरे असं कावरा बावरा होऊन काय विचारतोयस? असं झालंय तरी काय?
म्हणजे तुम्हाला काहीच समजलं नाही तर?
काय झालंय?
नाही.
हा,
बाबा, तिकडं सावकारांच्या वाड्यावरती मोठा विचित्र प्रकार घडलाय.
आ?
अरे पण असं काय घडलंय सांगशील की नाही?
बाबा, मानसीचा भाजून मृत्यू झालाय.
काय मानसी?
होय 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 मी आता तिथूनच आलोय.
अरे काय सांगतोस काय? हं? अरे पण हे सगळं घडलं कसं?
स्टोचा भडका उडाला आणि आणि भाजली असं बोललं जातंय, पण मला हा प्रकार जरासा वेगळाच वाटतोय.
हं? मानसी, मानसी.
रेखा, रेखा, रेखा.
हं? हं? मानसी, मानसी तू आणि इथं? अगं पण रमेश तर सांगत होता की तू तू मेलीस म्हणून.
होय रेखा, ते खरं आहे. मी जे इथं उभी आहे ना, तो माझा आत्मा आहे.
काय?
काय मानसी, अगं पण हे घडलं तरी कसं?
हं?
त्या मेल्यांनी माझा डाव साधला. संधी साधून शेखरनं आणि त्याच्या पप्पांनी मला अंगावरती रॉकेल ओतून पेटवलं आणि माझा घात केला.
काय सांगतेस पोरी, काय सांगतेस?
मानसी, मानसी, या झाल्या प्रकाराला मीच जबाबदार आहे ग. मीच जबाबदार आहे, मीच जबाबदार आहे. तू तू नाही म्हणत असताना देखील मीच तुला त्यांच्या बरोबर पाठवलं. कशाला पाठवलं? मला आता पश्चाताप होतोय.
रेखा,
थांब रेखा, रडू नकोस. पण रेखा, आता तू एकच कर, त्यांचा तू सूड घे, सूड घे, सूड घे, सूड घे, सूड घे, तरच माझ्या आत्म्याला शांती मिळेल आणि मी यातून मुक्त होईल, मुक्त होईल.
मानसी,
रेखा, आपणाला यातून काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे आणि मानसीच्या सुडाचा बदला घेतलाच पाहिजे आपल्याला. होय
अरे पण रमेश, आपण करायचं तरी काय? त्याचा बदला घ्यायचा कसा?
मी मीच यातून काहीतरी मार्ग काढणार आहे. हो हो, तुम्ही तुम्ही फक्त मला साथ द्या. मी मी मानसीच्या खुनाचा बदला घेणार. मीच यातून मार्ग काढणार.
हो रेखा, होय.
पण पोरी, जरा जपून.
होय बाबा,
मग ठरलं तर.
हो, त्यांना धडा शिकवायलाच हवा.
हो, चला.
चल.
पप्पा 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 इकडे या, पप्पा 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 पप्पा
अरे शेखर, काय झालं? एवढा एवढा घाबरलास का? हा, अरे काय झालं बोल ना, काय झालं?
पप्पा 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 इथे काय विचित्र प्रकार घडायला लागलेत पप्पा.
अरे काय घडलं सांग ना, सरळ सांग बघू.
अहो अहो अचानक अचानक आता दरवाजा उघडला, जोराचा वारा सुटला, विचित्र विचित्र आवाज येऊ लागले. परत शांतता पसरली, परत तिच्या हसण्याचा आवाज यायला लागला. मी खुर्चीवरती बसू लागलो तर खुर्ची खुर्ची जाग्यावरती चालू लागली पप्पा.
अरे शेखर, काय सांगतोयस काय? असं कसं होईल सांग बघू. हे बघ, नाही, तुझा काहीतरी घोळ झालाय, कसला तरी भ्रम झालाय तुला. स्वप्न पडलं होतं का तुला? हा?
नाही पप्पा, हो तुमचा याच्यावर विश्वास बसणार नाही, पण हे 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 सत्य आहे हो पप्पा. आ, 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 ती बघा, ती बघा. अगं मानसी,
शेखर, तुम्ही माझा घात केलात. शेखर, तुम्ही माझा घात केलात. निदान आपल्या होणाऱ्या बाळाचा तरी विचार करायला हवा होतास, पण नाही, तू त्याचा विचार केला नाहीस. त्याची शिक्षा तुम्हाला भोगलीच पाहिजे. <laughs> मी तुम्हाला निवांत जगू देणार नाही. <laughs>
अरे बापरे, शेखर तू म्हणतोस ते बरोबर आहे. हिचा काहीतरी बंदोबस्त करायलाच पाहिजे, नाहीतर ही ही आपल्याला छळल्याशिवाय राहणार नाही. शेखर, काहीतरी काहीतरी उपाय करूया, चल.
अहो अहो मला काहीच सुचेनासं झालंय. मानसीचा प्रेतात्मा असाच त्रास देऊ लागला तर आपण आपण बरबाद होऊ पप्पा.
अरे शेखर, काय काळजी करू नको, मी आहे ना. हे बघ, आपण एका मांत्रिकाकडे जाऊया, तोच काय बंदोबस्त करायचं ते करेल. चल चल लवकर चल.
चला.
अरे शेखर, कुठं निघालायस?
काय रेखा तू?
सॉरी शेखर, हा संपूर्ण प्रकार घडला पण मी तुला भेटायला येऊ शकले नाही. मला वेळच मिळाला नाही. तुझ्या बाबतीत घडलेल्या या प्रसंगाबद्दल मला फार दुःख होतंय.
रेखा, मी सुद्धा सध्या फार दुःखात आहे आणि त्यात त्यात त्या मानसीचा प्रेतात्मा आम्हाला सारखा सारखा छळतोय.
आ?
मला मला काही करावं ते सुचत नाही.
मानसीचा प्रेतात्मा? पण तुमचा छळ का करतेय ती?
ते ते जाऊ दे. तू तू कुठे निघाली होतीस?
अरे शेखर, मी फार संकटात सापडली. अरे
काय झालं? असं झालं तरी काय?
अरे बाबांनी बँकेचं कर्ज काढलं होतं, त्याची परतफेड आम्ही करू शकलो नाही आणि आता आमच्या घरावरती जप्ती येणार आहे. म्हणून रमेशकडून काही मदत मिळतेय का ते बघायला निघाली आहे मी.
मग माझ्याकडे का आली नाहीस?
आ?
अगं मी असताना रमेशकडे जाण्याची काय गरज आहे? अजून माझ्यावरचा राग गेला नाही? झालं गेलं विसरून जा.
नाही, तसं काही नाही, पण तुझे पप्पा काय म्हणतील?
पप्पा काही म्हणणार नाही.
हो,
हे बघ, तू संध्याकाळी घरी ये, हं? येऊन भेट मला. मी वाट पाहतोय, समजलं?
तू किती चांगला आहेस रे शेखर. ठीक आहे ठीक आहे, मी येईन संध्याकाळी. हां.
हं, ये.
मध्यंतरीच्या काळामध्ये रमेश पोलीस इन्स्पेक्टर होतो आणि या प्रकरणाचा तपास लावण्यासाठी त्याची नेमणूक याच गावातल्या याच पोलीस स्टेशनमध्ये होते.
अरे च्या आली वाटतं रेखा. आलो आलो. हां हां ये.
हं.
बैस.
कसला वास येतोय? म्हणजे तू शेखर, तू कधीपासून प्यायला लागलास?
हं. मानसी गेल्यापासूनच घेऊ लागलो.
अरे पण का?
म्हणजे आता मानसीच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा येऊन छळू लागला ना, मग मग म्हणून मी थोडं थोडं घेतो, म्हणजे त्यामुळे कसा थोडा धीर येतो ना.
काय? हम्म. अरे पण किती दिवस चालणार आहे असं?
अगं त्याचाच तर बंदोबस्त करण्यासाठी पप्पा मांत्रिकाकडे गेलेत.
मला बसायला तरी सांगशील की नाही?
हा हो हो बेस बेस बेस.
का उभीच राहू मी? आणि चहा वगैरे विचारायची काही पद्धत? अरे मी तुझ्या घरी आली आहे ना.
आता होय बरोबर आहे. आता चहाचं म्हणशील तर मात्र मोलकरीण आजारी असल्यामुळं ती आलेलीच नाही आहे. मग आता कोण करणार चहा, नाही का?
हा टीचर, एवढंच ना? अरे मी चहा करते ना, चालेल ना माझ्या हातचा चहा?
नको नको, तू बैस, मी चहा करतो.
तू?
हां.
बरं ठीक आहे, मी बसते.
रेखा, रेखा,
अरे काय झालं? आणि
अगं अगं मानसी, मानसी आत बसली.
काय?
ती मानसी.
अरे काय सांगतोयस काय? थांब थांब, मी बघून येते, थांब. अरे इथं तर कोणीच दिसत नाहीये. काय सांगतोयस?
अगं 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 त्या दिवशी पण असंच झालं.
काय काय झालं होतं? थांबलास का शेखर? काय झालं त्या दिवशी?
त्याचं त्याचं काय झालं रेखा? रेखा, ज्या दिवशी मानसीचा मृत्यू झाला ना त्या दिवशी मी आणि पप्पांनी मिळून तिला तिला चहा करायला सांगितलं आणि आतमध्ये पाठवलं.
हा
आणि त्याच त्या संधीचा फायदा घेऊन मी मी तिच्या अंगावरती रॉकेल ओतून पेटवलं. त्यातच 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 तिचा मृत्यू झाला आणि त्यातूनच तिचा आत्मा येथे सारखा येऊन मला छळतोय.
काय काय? अरे च्या, मानसी, मानसी तू?
ती बघ, ती बघ, हो ते बघ, होय होय, तीच ती तीच.
हम्म शांत हो. मानसी नाही, मी रमेश आहे.
रमेश तू?
होय.
रमेश नाही, इन्स्पेक्टर रमेश म्हण.
काय?
होय शेखर, मी इन्स्पेक्टर झालोय आणि तू केलेल्या हत्येचा शोध घेण्यासाठीच माझी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यासाठी रेखाच्या मदतीनं आम्ही व्हिडिओ कॅसेट काढली. हा खेळ खेळलो आणि तपास पूर्ण केला. तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल मी तुम्हाला अटक करतोय.
काय?
हवालदार, बेड्या ठोका त्यांना.
हॅलो हॅलो साहेब. होय साहेब.
नाही नाही नाही.
शेखर, तुझा खेळ संपलाय.
हवालदार, जा घेऊन यांना.
होय साहेब.
पण अहो
चला रे, चला.
<laughs> रेखा, आता पुढं काय?
नाही नाही, हा मी अजून गेलेलो नाही बरं का.
नाही नाही मी
नाही, चालू चालू दे, तुमचं चालू दे. मी आता पुढच्या तयारीला लागतो. हा.
हो हो.
अरे रमेश, तुला काही
आणि मला काय ग, बाबा तर गेलेत निघून.
काय चाललंय हे? तुझं नेहमीच आहे. हा, अरे पण समोर तरी बघ.
हम्म बर, कुठं?
काय हे?
हे कोण नाही इथं.
अरे काय चावटपणा चाललाय ते बघ ना.
अरे हो हो हो, अगं विसरूनच गेलो मी यांना.
हम्म.
हे बघा, आबासाहेब गेलेत ना तयारीला, मग पत्रिका मिळतीलच की तुम्हाला. हा, आणि हे बघा, न चुकता लग्नाला यायचं. हा हा ठीक आहे, नमस्कार.